नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. माढा मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि प्रॉपर माढा गाव किंवा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, तिथं आपण जमलेलो आहोत. यंदाची जी माढ्याची निवडणूक आहे ती लक्षवेधी आहे, हाय व्होल्टेज आहे. कारण सुरुवातीला असं वाटलं होतं की रणजित सिंग निंबाळकर विरुद्ध महादेव जानकर अशी ही निवडणूक होते की काय, परंतु महादेव जानकर यांनी शरद पवारांना भेटल्यानंतर फडणवीसांना पण ते भेटले आणि परभणीत गेले आणि नाट्यपूर्ण रीतीनं धैर्यशील मोहिते पाटलांची एंट्री झाली. आता मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर असा हा सामना आहे आणि घासून लढत आहे अशी चर्चा आहे. तर आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत माढा शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिक आहेत, कार्यकर्ते आहेत. आपण सर मला सांगा की सुरुवातीला असं वाटलं होतं की निंबाळकर विरुद्ध जानकर अशी होते की काय, परंतु मोहिते पाटलांची एंट्री झाली आणि कुठंतरी रंगत निर्माण झालेली आहे. हवा कोणाची आहे खरोखर माढा मतदारसंघात? कारण चार मतदारसंघ जे आहेत विधानसभेचे ते सोलापूर जिल्ह्यातले आहेत, दोन आपले सातारा जिल्ह्यातले आहेत. तुमचं काय म्हणणं आहे, नक्की हवा कोणाची?
आता नक्की हवामानात झालं तर नरेंद्रभाई मोदी यांचं काम पाहून उमेदवार कोण आहे ते पाहणार नाही. कारण आज मग जनता तुम्ही ब- पाहत असन, पूर्ण भारतातले असन, महाराष्ट्रातले असन, कारण पी एम किसानचं पैसे असते डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर जमवतात. आज घरकुल असते आणि आज सगळ्यांना प्रत्येक आज तुम्ही आमच्याही ग- ग- माढ्यातला काय पट्टा असन त्यावेळेस साधी घरे होती, आज घरकुलच्या माध्यमातून प्रत्येक गोरगरिबांना घरकुल मिळाली. आणि आज महागाई बोललं तर त्या पद्धतीत लोकांना सुद्धा दाम मिळायला लागलेला आहे. आणि
तुमचं म्हणणं की मोदींच्या नावावरती, म्हणजे फडणवीस जे सातत्यानं सांगतायत की मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढत आहे, तुम्हाला वाटतं की मोदींच्या नावावरतीच लोक मतं देतील?
मोदीच्याच नावावर मतदान देणार आहे ती. कारण तुम्ही पाहिलं असेल काँग्रेसच्या काळात आतंकवादी हल्ला असतील, ही आता सध्याला पूर्ण भारतात सुरक्षित आहे. पहिलं काँग्रेसच्या काळात कंटिन्यू कुठं ना कुठं बॉम्बस्फोट ही व्हायचं. आणि आज मोहिते पाटलाबद्दल बोलायचं झालं तर ते पाठीमागं मोहिते पाटील बी जे पीत गेलती आणि आज शेतकऱ्यांना
अजूनही रणजित सिंग मोहिते पाटील बीजेपीचेच आहेत
ते आहेत, पण बाकीचे जे आता त्यांचे उमेदवार उभा केलेले आहेत, धैर्यशील मोहिते पाटील असतील, विजयसिंह असतील, त्यांनी सुद्धा पाठीमागं बी जे पीमध्ये गेलेले आहेत. आणि आता त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आज Solapur D C C bank असन, पूर्ण त्यांना कर्ज वाटप तुम्ही आकडा पाहिला असन, यूट्यूबला असन, म्हणजे बँकेचं हे केलं तर त्यांच्याकडं रक्कम पूर्ण थकीत आहे. आणि तीच रक्कम तर शेतकऱ्याला मिळाली असती तर आम्हाला सुद्धा पीक कर्ज जास्त रक्कम मिळाली असती. त्यांनी सुद्धा ह्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे. आणि लोकांना आता काय जनतेचं कोल शंभर टक्के बी जे पी कुणच आहे.
बरोबर आहे. हे तुम्हाला पटतंय का की नरेंद्र मोदी यांच्या नावावरतीच ही निवडणूक आहे? फडणवीस पण सातत्याने तेच सांगतायत. माढ्यामध्ये सुद्धा हाच विषय, मोदी का राहुल?
मो मोदी मोदी साहेबांचं काम आहे, पण आमचं माढा तालुक्याचं बघितलं तर बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून माढा शहरात, माढा तालुक्यात पाण्याचा विषय असेल शेतकऱ्यांचा, तो विषय पाण्या पाण्याच्याबद्दल त्यांचं चांगलं काम केलं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना बरंच म्हणजे व्यवस्थित पाण्याबद्दल जरा हे झालं आहे.
बरोबर.
काही भाग राहिलेला आहे ते पण काम चालू आहे. आम्ही मा बबनदादा शिंदे हा पक्ष म्हणूनच आम्ही हे बी जे पीचा हो
म्हणजे बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे, रणजित निंबाळकर सुद्धा त्यांच्याच ताकदीवरती लढतात तिथं, बरोबर? मग तुम्हाला वाटतं तुतारी किंवा मोहिते पाटलांना इथं काय फार
नाही, आम्ही बबनदादा शिंदे हाच पक्ष आम्ही मानतो मा आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे.
तुमचा पक्ष मानतो? हां हां
ही पण शेतकऱ्याची आमची कुणीही येऊ द्या, आमची बी जे पी येऊ द्या, आणि पण शेतकरी हां नाही आत्ता देत आहेत, पण अजून अजून ह्यात वाढ झाली पाहिजे, हमी भाव हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याला.
बरोबर. पण आत्ता मिळतंय का? पण मोदी शेतकऱ्यांना देत आहेत का? प्रामाणिकपणे सांगा. वाढ झाली पाहिजे. तुम्ही ऐकलं दोघांचं पण मत, तुमचं काय म्हणणं आहे?
हो सर, ऐकलंय. माझं काय म्हणणं नाही, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम द्यावं.
हां
आणि हा सर्वे करत असताना अण्णाभाऊ साठे अगर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळातनं आज तागायतपर्यंत किती जणांना कर्ज दिलं आणि जी काय पददलित बहुजन मार मांग चांभार साळी माळी कोळी नंदीवाली वैद सापवाली कुडमुडी जोशी आणि काय जी काय मराठा आहे त्या मराठ्यांसाठी बँकेने किती कर्ज दिलं.
हम्म
जो सुशिक्षित बेकाराचं क्रेडिटच नाही त्याला बँक आज तागायत किती कर्ज देते.
हम्म
तुम्ही त्याच्या दारात उभा राहत बसले तर तुम्ही जाऊन बघाल.
तुम्ही या सगळ्या तुम्ही या सगळ्या समाज घटकांचा उल्लेख केला. इथं मला वाटतं वंचितचा पण उमेदवार आहे, बहुजन समाज आघाडीचा पण आहे, त्यानंतर मला वाटतं लक्ष्मण हाके पण आहेत, बरोबर आहे?
हो हो आहे की आहे की आहेत. हो,
यांचा काय परिणाम होईल? यांचं का यांना काय लोक मत
यांचा काय परिणाम होत नाही. जोपर्यंत सुशिक्षित रोज बेरोजगारांच्या हाताला काम मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्यात युनिटी होत नाही.
म्हणजे बेरोजगारी हा मुद्दा आहे तुमचं म्हणणं आहे?
जो बेरोजगारी मुद्दा आहेच, शंभर टक्के आहे.
बेरोजगारी मुद्दा आहे,
हो, काय जर केलं त्यांनी काय केलं
पंच्याण्णव टक्के आहेत, पंच्याण्णव टक्के बेरोजगारी आहे ती पोरं आत्ता सध्या आहे ती इथं माढ्यात आहे, तालुक्यात.
बेरोजगारी आहे वाढत आहे, पण ह्याचा प्रतिबिंब ह्याच्यात उमटेल का मतदानात निवडणुकीमध्ये?
हा तालुक्यात आहे.
करणार ना.
उमटणार, कारण का जे आतापर्यंत जी मोकार पोरं फिरतेत त्यांना कुठंच काम नाही. हां,
मोदी जे म्हटले दोन कोटी लोकांना हे दिलं, कारण आता हे म्हणतात मोदीच्या नावावरती निवडणूक आहे,
अहो मोदी तर ह्याच्यात वांदच नाही, कारण का माहिती आहे का, त्यांनी घरकुलं दिले, ते शौचालय दिले, रस्त्याची कामं केली.
पण दोन कोटी रोजगाराचं आश्वासन कुठं पूर्ण केलं?
फक्त ही जी मुलं आता जी फिरतेत ना गावात, ह्यांना काम पाहिजे,
मग तेच मला म्हणायचं की ते आश्वासन काय पूर्ण केलेलं दिसत नाही.
ते करायला पाहिजे.
तुम्ही जा, कुठले कुठले मुद्दे आहेत? महागाई मुद्दा आहे का? बेरोजगारी मुद्दा आहे का?
काय नाही, आमच्या दुधाला भाव द्या फक्त, बाकी काय नाही.
दुधाला भाव नाही ना?
नाही सा.
एम I D C आणा म्हणावं.
मला सांगा, पाण्याची बाटली केवढ्याला मिळते? वीस रुपयाला.
हा बघा की आता तीस रुपये घेते ती लिटरनं.
आणि दुधाचा रेट किती आहे? वीसच रुपये.
हा सत्तावीस रुपये लिटरनं दूध घेते ती. दूध साठ रुपये दूध घ्या पाहिजे आमचं.
याला ज याला जबाबदार मग याला जबाबदार कोण आहे आणि कोण तुमच्या दुधाला भाव देऊ शकतं?
काय मोतीत देत नाही भावन, काय कुठे देत नाही आतापर्यंत.
कोण देऊ शकतं?
समजायचा भाव वाढला, दुधाचा भाव वाढला का? मग ती दुधाचा भाव वाढवा एवढंच आमचा प्रश्न आहे.
पण हा हे कोण देऊ शकतं? हे मोहिते पाटील देऊ शकतात, निंबाळकर देऊ शकतात, राहुल गांधी देऊ शकतं, कोण देऊ शकतं?
काय नाही, वरणच येत नाही सरकार कुठं तर कोण देणार?
म्हणजे कोणच देऊ शकत नाही.
हा मग त्याचा भाव दिला पाहिजे दुधाचा. शेतकरी मारायला लागले.
कोण कोणाचं नाही, कोण कोणाचं नाही, सगळं आपलं आपलं बघते ती.
सगळे पुढारी आपलं आपलंच बघते ती वरची. काय गोर गरिबासाठी काय काय गरिबांसाठी सांगा?
काय नाही, गरिबांसाठी काय नाही.
काहीच नाही गरिबांसाठी. काय आहे?
हे तर म्हणतात की सगळ्यांना हे दिलं, घरकुल दिलं,
अहो, ज्याच्या त्याचा ज्याचा त्याचा विषय आहे, पण गरिबांसाठी काय नोकरी आहे ते आता कामधंदा आहे, काय आहे काय आहे?
काहीच नाही. बेरोजगारी भरपूर आहे आणि महागाई पण आहे, महागाई पण आहे.
सगळी बेरोजगारी आहे. महागाई तर काय, साडेतीनशेचा गॅस होता, आता झाला हे बाराशे रुपयाला. आणि काँग्रेसच्या काळात साडेतीनशे रुपयेचा गॅस घेतला तर पन्नास रुपये दीडशे रुपये सबसिडी येत होती.
पेट्रोल डिझेल पण स्वस्त होतं, आता पेट्रोल डिझेल पण शंभरच्या पुढे गेलंय.
आ, काय सगळं आता काय कोणाला नाव ठेवायचं काय विषय नाही. जनता.
ठीक आहे, आपण बघितलं यांचं असं म्हणणं आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की महागाई आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि नुसतं राजकारण जे आहे ते वेगळ्या गोष्टीवरती चाललेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की खरोखर ह्या निवडणुकीचे मुद्दे काय आहेत?
या निवडणुकीचा खरा मुद्दा आहे की सध्याचा स्थानिक आता माढा भाग माढा भाग भरलं तर शेतकरी वर्ग सगळ्यात जास्त आहे. इथं ऊस उत्पादक शेतकरी आहे, तर ऊस उत्पादक शेतकरी कुणाच्या पाठीमागे जाणार? जो साखर कारखानदार चांगला भाव देतो त्यामध्ये बबनराव शिंदे आणि सावंत सर या यांच्याच पाठीमागे इथला शेत शिवाजी सावंत, हां शिवाजी सावंत सर, तानाजी सावंत सर यांच्या मागे शेतकरी वर्ग जाणार आहे इथला.
तानाजी सावंत, शिवाजी सावंत
का तर ऊस कारखानदारी कोण आहे, कारखानदार कोण आहे, हाच आहे ना. पर्याय कुठं आहे? mohite patil पर्याय देऊ शकत नाही तिथं सध्याला, देऊ शकत नाही.
मोहिते पाटील देऊ शकत नाहीत, पण आम्ही असं ऐकलं की तुतारीची हवा इथं नाही, असं नाही, तुतारीची हवा नाही.
ऊसाला काही नाही. कुठं आहे तुतारीची हवा? काय कारण आहे?
बरं, निंबाळकरांचा संपर्क होता का? असं मी ऐकलं की निंबाळकर हे फिरकलेच नाहीत, त्यांचा मतदारसंघामध्ये संपर्क कमी होता, ते फक्त पुढाऱ्यांनाच भेटले, त्यांच्यावरतीच ते अवलंबून आहेत, हे खरं आहे का?
नाही नाही, प्रत्येक खासदार हा मतदारांना भेटू शकतो का? आज एकोणीस लाख मतदान आहे इथलं, बरं का. एकोणीस लाख मतदारांना प्रत्येक खासदार कोणच भेटू शकत नाही.
नाही, ते मला मान्य आहे, पण संपर्क तर ठेवावा लागतो, लोकांसाठी कामं तर करावं लागतात.
हां,
निंबाळकरांनी काय केलं सांगा पाच वर्षात? कुठले मोठे प्रकल्प आणले, कुठले प्रश्न सोडवले, त्यांचं सांगा तुम्ही.
निंबाळकरांनी काय केलं हा विषय नाही, मोदी साहेबांनी काय केलं हे देशासाठी महत्त्वाचं आहे सध्याच्या घडीला. तीनशे सत्तर हटवलं, मग बरोबर आहे ना, मोदी साहेबाला बघूनच मतदान करणार आहे आम्ही ह्या निवडणुकीत.
तुम्ही निंबाळकर विचारलं की मोदीवर जाताय, बरं ठीक. ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल अशीच आहे, तीनशे सत्तरच विषय,
हो हो, विषयच नाही. हो, तीनशे सत्तर आहे. आणखी आता माढा शहराचं उदाहरण घेतलं तर माढा शहर नगरपंचायत होण्याच्या आधी बरं का, आणि भाजप सरकार येण्याच्या आधी घरकुलाची संख्या किती होती आणि आज किती आहे तुम्ही चौकशी करू शकता.
बरोबर, हा मुद्दा सांगितलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? बरं हा, तुम्ही सांगा. हे म्हणतात की तीनशे सत्तर वरती निवडणूक आहे,
नाही नाही, ही निवडणूक ही विकासावर होणार आहे. कारण निंबाळकर पाच वर्षात माढ्याला आलंच नाही. तर माढा एक मोठं खेड आहे, ह्याच्या व्यतिरिक्त माढ्याची काही सुधारणा नाही. आणि परवा निंबाळकरांनी काय सांगितलं की तासाला एक हजार कोटी निधी मी माढ्याला दिलाय. ही तर एक लाख जरी दिला असता माढ्याला, एक लाख रुपये तासाला, तरी माढ्याचा मोठा विकास झाला असता. हे दादांत खोटं आहे, कारण माढा माढ्याचा काहीच विकास झालेला नाही. आता हे इथं तुतारीशिवाय आवाज नाही, तुतारीच वाजणार इथं फक्त.
म्हणजे mohite patil
हा, mohite patil.
सांगतो समजा माढा तालुक्याला योग्य हा, यांनी सांगितलेलं बरोबर आहे. आमचा विचार घ्यायचं काही कारण बी नाही. हे सांगतात तेच बरोबर आहे.
बर, ते बरोबर आहे.
हां हां, तरी पण ना ना काय नाही म्हणतो ते योग्य.
नाही पण तरी पण तुम्ही सांगा ना.
हां हां हां.
बरं, हा हे म्हणतात ते योग्य, बरं हेच तुमचे मला वाटतं हेच तरी. आपण आणखीन काय लोकांकडे जाऊ.
माढ्यामध्ये आम्ही आलेलो आहोत, तिथं असं वातावरण दिसतंय की काही लोकांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी जे आहेत त्यांच्याच नावावरती निवडणूक होणार आहे. काही जण म्हणतात की निंबाळकर फिरलेले नाहीत, मोहिते पाटलांचं वातावरण आहे.
नरेंद्र मोदीच्या
तुमचं काय म्हणणं?
नरेंद्र नरेंद्र मोदीच्या नावावरच निवडणूक आहे. मोदींनी ज्याप्रमाणे महिलांसाठी उज्ज्वला गॅसची योजना आहे, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत, म्हणजे अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये ज्या योजना होत्या त्या पूर्णपणे माणसापर्यंत जात नव्हत्या. मोदींच्या काळामध्ये ज्या योजना आहे त्या योजना पूर्णपणे प्रत्येक व्यक्तीला त्याचा लाभ झाला, त्यामुळे मोदींच्या नावावर निवडणूक होणार.
पण मला सांगा, तरी पण इथं बेरोजगारी आहे. माढ्यामध्ये अनेकांनी सांगितलं की इथं लोकांना नोकरी नाही आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा प्रश्न, दुधाला भाव इथं मिळत नाही म्हणून सांगितलं. अशी चर्चा आहे की शेतकरी सन्मान योजनेमध्ये तुम्ही पाचशे रुपये देताय, म्हणजे वर्षाला सहा हजार, पण इथं नुकसान लोकांचं लाखा लाखात होते, तेव्हा सहा हजार रुपये कसे पुरणार?
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आ- अगोदरच्या काळामध्ये एवढा पैसा, एवढे जे पैसे येत होते ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते, हे पण बा- लक्षात घेतलं पाहिजे ना.
म्हणजे आधीच्या काळात काहीच पोचत नव्हतं, निदान आता थोडं तरी पोचतंय.
थोडं तरी प- त्या त्यांच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतं, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचतं.
तुम्हालाही पटतंय का? म्हणजे आता बघा, हे लोकांचं काय म्हणणं आहे की मोदीच परत तीनशे सत्तर किंवा मोदींनी बॉम्बस्फोट झाला नाही एक सुद्धा वगैरे, किंवा हे म्हणतात की निंबाळकरांनी केला विकास. पण काही लोकांचं म्हणणं आहे की निंबाळकरांनी अजिबात संपर्क ठेवलेला नाही. तुम्ही स्थानिक पत्रकार पण आहात, तटस्थपणे सांगा खरोखर काय परिस्थिती आहे.
मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशानं इंटरनॅशनल लेवलला फार मोठी भरारी घेतलेली आहे. पण त्याच्याबरोबरच काय झालेलं आहे की खालचे तळागाळातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सोडवण्यामध्ये मोदी थोडे अप अयशस्वी झालेले आहेत असं मला वाटतं. आता सध्याच्या काळाम आता सध्या चार मुद्दे madha Loksabha मतदारसंघामध्ये जोरदार गाजत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव नाही आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आजपर्यंत मोदी सरकारनं जे विरोधी गटावर भ्रष्टाचार केला म्हणून जे आरोप केले त्याच त्याच पद्धतीनं मोदींनी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून साडेसहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार जो केलेला आहे हा मुद्दा माढा हा हा मुद्दा माढ्यात लोकांमध्ये आहे.
हा मुद्दा आहे, निवडणूक रोखे हा मुद्दा लोकांमध्ये आहे,
तिसरी गोष्ट अशी आहे की माढा म्हणजे माढा महाराष्ट्राचं जे राजकारण जी जडणघडण झाली, महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं जे उलथापालथ झाली, ती सर फोडाफोडीचं राजकारण झालं, ते सर्वसामान्य माणसाला कुठल्याही पद्धतीनं आवडलेलं नाही.
फोडाफोडीचं राजकारण.
आज अशी परिस्थिती आहे की पंचवीस ते चाळीस टक्के लोक असं विचार करतात की आता आम्ही मतदान कुणाला करावं, आम्ही मतदानाला घराच्या बाहेर पडावं का न पडावं. कारण आम्ही जर आज आज समजा आम्ही मोदीच्या विरोधात मतदान करत असेल तर उद्या तो जाऊन त्यांच्याबरोबर जर जाऊन भिडला तर आम्ही कुणाकडे बघायचं.
पण आता एक जण असं म्हणाले की मोहिते पाटील, रणजित सिंग मोहिते पाटील हे अजून भाजपातच आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील मात्र एन सी पीत आलेत, त्यामुळे हे साठेलाटूचं राजकारण नाही का? किंवा तिकडं बघा अर्चना पाटील जे आहेत आणि राणा जगजितच्या त्या मिसेस आहेत किंवा ओमराजे निंबाळकर हे सुद्धा नातेवाईकच आहेत, त्यामुळे सत्ता कोणाची जरी आली तरी एकाच घरात राहते ना, ती नातेवाईकातच राहते.
माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या आकलन शक्तीनुसार मोहिते पाटलांना मोठले मोहिते पाटलांची जी ही लढाई आहे ही लढाई त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे.
बी जे पीनं त्यांना मागच्या पंचवार्षिकला त्यांच्या म स पक्षामध्ये घेऊन त्यांना जे काही वादे केले असतील ते वायदे पूर्ण केले नाहीत. त्याच्यामुळं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मोहितेंना एक निर्णय घेणं गरजेचं होतं.
हे खरं आहे का की जी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना होती त्याच्यावरूनच ठिणगी पडली आणि ती निंबाळकरांनी पळवली किंवा श्रेय घेतलं म्हणून मोहिते पाटील चिडले, यात तथ्य आहे का?
हो, कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना हे मोहिते पाटलांचं फार पूर्वीपासूनचं स्वप्न आहे ते. पण त्यात कसं आहे, त्यात आता राजकीय अंतर्गत काही संघर्ष झाले असतील, पक्षात राष्ट्रवादीमध्ये असतानाही त्यांचे काहीतरी संघर्ष झाले असतील, आतल्यात काही झालं असेल, पण ते कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना बी जे पी पूर्ण करतो म्हणली, पण ते न करता त्याचं नाव बदल आणि Krishna flood over over flood diversion असं त्याला नाव देऊन एक प्रकारे मोहिते पाटलांचं खच्चीकरणच करण्यात आलेलं आहे. त्या खच्चीकरणातून मोहिते पाटलांनी शरद पवार गटाबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं.
चार मुद्दे एक शेवटचा प्रश्न पत्रकार म्हणून मला सांगा, एका लोकसभामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ असतात, तर शहाजीबापू पाटील ते विरोधात आहेत मोहिते पाटलांच्या, तिकडे जे जयकुमार गोरे आहेत ते विरोधात आहेत, त्यानंतर संजय शिंदे आणि विठ्ठल शिंदे हे पण विरोधात आहेत. मग असं असताना मोहिते पाटील कसे काय जिंकू शकतात?
हे निवडणूक जर ही निवडणूक जर पाहिली आपण तर ही जनतेच्या हातातली निवडणूक आहे असं दिसतंय. लोकांमध्ये बी जे पीच्या प्रती पूर्णपणे रोष आहे. त्याचे का आहे त्याचे मी कारणं तुम्हाला दिलेले आहेत.
नरेंद्र मोदींची लाट वगैरे काय नाही आहे?
नरेंद्र मोदींची लाट मागच्या पंचवार्षिकला जशी होती तशी यावेळेस लाट नाही आहे. नरेंद्र मोदींच्या विरोधातच सर्वसामान्य माणूस बोलतोय. शेतकऱ्याच्या दुधाला फक्त वीस रुपये दर दिला जातो.
तो बोलतोय पण मतात परिवर्तन होईल का?
मतात परिवर्तन शंभर टक्के होणार. लोक प्रचंड नाराज आहेत.
तुम्हाला वाटतंय असं की काय?
मला काय वाटतं, मोदी सरकारने अ, काँग्रेसवर आरोप केले भ्रष्टाचाराचे आणि अ, भ्रष्टाचार भ्रष्टाचार करूनच म्हणून पहिली निवडणूक त्यांनी लढवली आणि जिंकून पण आले. पण आता काँग्रेसमधली माणसं आणि राष्ट्रवादीतली माणसं जे भ्रष्टाचार करत होती किंवा त्याच्यावर आरोप झाले त्यांना घेऊन ह्यांनी सरकार आता स्थापन करायचं ठरवलं किंवा
सत्तर हजार कोटीचा आरोप केला अजित पवारवरती, त्यांनाच अर्थमंत्री म्हणून त्यांनाच तिजोरीच्या किल्ल्या दिल्या, बरोबर?
तर हजार असं काय नाही, म्हणजे विरोधातले ज्यांच्यावर आरोप होते त्यांना घेऊन, त्यांना साथ सोबत घेऊन आता हे भ्रष्टाचारी नाहीत का मग?
त्यांनाच हे केलं नाहीत का? हे घराणेशाहीवाले नाहीत काय? पण लोकांना ह्याचा राग आहे
घराणेशाही नाही, शंभर टक्के राग आहे, शंभर टक्के दिसणार.
आणि तो दिसणार का मतपेटीतून?
लोक म्हणजे ब- ह्याच्या आमदार वगैरे आमदारकीला वेगळं चित्र असतंय स्थानिक असल्यामुळं, पण वरच्या लेवलला ही विरोधात मतदान लोक करणार.
आपण बघितलं इंटरेस्टिंग आहे, म्हणजे पहिल्यांदा असं दिसतंय की माढ्यामध्ये एकतर निवडणूक चुरशीची आहे, रणजितसिंग निंबाळकर यांनी संपर्क ठेवलेला नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे, परंतु काही जणांचं म्हणणं आहे की नाही, त्यांनी संपर्क ठेवलेला आहे, मोहिते पाटलांवरती अन्याय झालेला आहे म्हणून त्यांच्या बाजूने सहानुभूती आहे आणि तुतारीची हवा आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे नरेंद्र मोदी यांनी तीनशे सत्तर असेल किंवा अ, शेतकरी सन्मान योजना असेल, घरकुल योजना असेल, लोकांना घरं देणं, चांगले रस्ते देणं, ही कामं देखील केलेली आहेत असं काहींचं म्हणणं आहे. नरेंद्र मोदी फॅक्टर आहे असं काहींचं म्हणणं आहे. काहींचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी फॅक्टर हा निगेटिव्ह आहे, म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये रोष आहे. अर्थात ही सगळी मतमतांतर आहेत. आपण बघूयात की खरोखर निवडणुकीमध्ये ह्याचं प्रतिबिंब कसं पडतं. पण निवडणूक रोखेसारखा मुद्दा तो देखील चर्चेला आला, हे इथलं विशेष आहे. अ, त्यामुळे आता आपण माढ्याची बघितली हवा कोणाची, तुतारी विरुद्ध अ, इथं अ, अ, कमळ असा हा मुकाबला आहे आणि अ, ह्याच्यामध्ये कोण बाजी मारते आपल्याला लवकरच कळेल. पण तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण आणखीन इतर मतदारसंघात जाणार आहोत आणि असंच लोकांचा कल, लोकांचं काय म्हणणं आहे निवडणुकीबद्दल, उमेदवारांबद्दल, ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावरती आहे का, मोदी विरुद्ध राहुल आहे का, हे आपण जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबू. बघत रहा बोलभिडू हवा कोणाची.